तर खूप सर्वांचं स्वागत आहे Pallavi's Paradise आणि आज आपण बनवणार आहोत चटपटीत आलू की सब्जी, बटाटा भाजी. हे बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने ही सब्जी बनलेली आहे. तर चला मग बघूया. इथे मी तीन छोटे मोठे बटाटे घेऊन ते धुवून घेतलेले आहेत आणि असे छानपैकी त्याची साले काढून हे मोठ्या आकारामध्येही बटाटे कापून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही छोट्या आकाराचे पण कापू शकता. तर इथे असे मी दोन मोठे कांदे घेऊन ते मोठ्या आकाराचे कापून घेतलेले आहेत आणि तसेच टोमॅटो देखील मोठ्या आकारामध्ये मी इथे कापून घेतलेले आहेत. तर चला मग आपण रेसिपीसाठी वळूया. इथे मी एक दोन चमचे तेल गरम करून घेतलेले होते. तर त्यामध्ये मी तेल गरम झाल्यानंतर दोन चमचे जिरे घातलेले आहेत. जिरे असे खूप छानपैकी तडाडले पाहिजेत. जिरे तडाडल्यानंतर यामध्ये आपण अशी अर्धी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, ती थोडी अशी परतून घेऊयात. परतल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्त्याचे एक पाने, दहा बारा कढीपत्त्याची पाने घालून तीही अशी तडाडून घेऊयात. आणि कांदे आपण घालूयात. दोन मोठे कांदे चिरलेले होते ते आपण या आता तेलामध्ये टाकून छानपैकी परतून घेऊयात. कांदे खूप घातल्यामुळे या भाजीला खूप अशी छान चव येते, पण कांदे हे खूप छानपैकी मऊसूद भाजले पाहिजेत. कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये आपण लांबड्या आकारामध्ये चिरलेले टोमॅटो घालूया आणि कांदे आणि टोमॅटो थोडा असा लवकर मऊसूत होण्यासाठी चिमूटभर मीठ घातलेले आहे मी येथे. तर थोडं मऊसूत होण्यासाठी आपण एक दोन तीन मिनटं हे कांदे आणि टोमॅटो शिजवून घेऊयात. आणि असे मी कांदे आणि टोमॅटो शिजवून घेतलेले आहेत. तर आपण मोठ्या आकारामध्ये चिरलेले बटाटे इथे घालून हे बटाटे आणि कांदे टोमॅटोमध्ये असे छानपैकी परतून घेऊयात. इथे आपण कच्चे बटाटे वापरतो आहोत, आपण इथे बटाटे शिजवून घेतलेले नाहीत. सो आपण छानपैकी परतून घ्यायला हवे कांद्याबरोबर आणि टोमॅटोबरोबर. इथे मी एक चमचा हळद घातलेला आहे आणि एक चमचा रेड चिली पावडर, तिखट आपल्या चवीनुसार घालावे. इथे मी एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा धनेपूड आणि दोन चमचे सांबार मसाला घातलेले आहे. छानपैकी परतून घेऊन थोडे एक दोन तीन मिनिटांसाठी असं झाकण लावून ठेवून देऊयात. आणि आपण इथे दोन तीन मिनिटांनी हे चेक करूयात बटाटे. तर हे बटाटे खूप छानपैकी या मसाल्यामध्ये असे छान रुलून गेलेले आहेत. आणि यानंतर आपण आता आपल्या कन्सिस्टन्सीप्रमाणे इथे आपण पाणी वापरूया. मी इथे गरम पाणी वापरलेले आहे, एक ग्लास गरम पाणी. तर मी बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली आहे. पाणीही आपल्या कन्सिस्टन्सीप्रमाणे घालावेत. एक चमचा मीठ घालून झाकण लावून ठेवावे आणि सात आठ मिनिटांसाठी भाजी ही मंद आचेवर छानपैकी अशी शिजवून घ्यावी, पाणी थोडं आटू देऊपर्यंत. तर व्हिडिओसाठी please subscribe, like and share जरूर करावे.
इथे बघू शकता तुम्ही, आठ मिनिटानंतर मी भाजी चेक करते आहे तर भाजीमध्ये पाणी खूप आटून घेतलेले आहेत. भाजी आपली रेडी झालेली आहे. तर मी इथे सर्विंग बाउलमध्ये घालून भाजी सर्व करण्यासाठी घेतलेली आहे. या भाजीला खूप छान कलर आणि अशी खूप छान टेस्टही आलेली आहे. तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. Thank you. आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आहे. Thank you so much.